चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या अजिंक्य पवार या युट्यूब चॅनलवर हार्दिक हार्दिक स्वागत. मित्रांनो, वर्दी यंदा आणायचीच आहे, काही झालं तरी वर्दी अंगात आलीच पाहिजे. हा, तुम्हाला सांगणारे बरेच असतील, अजून कुठं आल्या का जागा, फक्त मान्यता मिळाली, आल्यावर बघू, ऍड आल्यावर करणाऱ्यांना माणूस तो कधीच सक्सेस होऊ शकत नाही. आत्तापासून करावं लागेल. जसं वर्षभर मैदानावर लढलास ना, तसं लेखणीच्या मैदानावर लढ मित्रा, 100% वर्दी तुझीच असणार आहे. वर्दी आणायची आहे ना तर लढायच, बाकी नाही. मग आता सर, माझ्या आवाक्यातलं माझं मैदान मी मारतोय, पण लेखणीतल्या मैदानात मात्र माझी लेखणी जराशी कच्ची राहते, तर ती लेखणीच मी तुझी सुधारवणार आहे. ती लेखणीच कशी कशी आपल्याला करायची ते आपण आता बघणार आहोत. चला बघा, जे पोलीस भरतीची तयारी करत असाल त्यांनी आपली मेंटरशिपची बॅच घेऊ शकतात, कारण आपली मेंटरशिपच्या बॅच मध्ये बघा आपण जवळपास आता पोरांचं 4-5 3-4 दिवसात मित्रांनो, 3 दिवसात, 3-4 दिवसात, 3-4 दिवस झाले जवळपास, तर 3-4 दिवसात बघा जवळपास 80 शब्दसंग्रह झालाय, 80 शब्दसंग्रह झालाय. ओके, 80 शब्दसंग्रह झालाय म्हणजे 80 शब्द झाले, बरोबर. त्याच्यानंतर जवळपास 100 प्रश्न झालेत, जवळपास सांगतोय बरं का, बाकीचं नाही, म्हणजे अजून खूप जास्त याच्यात आहे. आणि सध्या आपलं त्या पोरांचं एवढं तर झालंय, त्यासोबत त्यांचे 4 टॉपिक झाले, 4 टॉपिक बघा, वर्णमाला, शब्दांच्या जाती, 4 नाही जास्त शब्दांच्या जाती, ठीक आहे, सरासरी, ठीक आहे, त्याच्यानंतर लसावी मसावी, ठीक आहे, त्याच्यानंतर संख्याशास्त्र, ठीक आहे. बघा म्हणजे 1 2 3 4 5 टॉपिक, हा परत अजून एक आहे का, 5 टॉपिक प्लस पुरस्कार, हा इकडे आता पुरस्कार झाले, ठीक आहे, त्यानंतर क्रीडा झालं, बघा किती झाले, म्हणजे 1 2 3 4 5 6 7 8. आता बघा 3 दिवसात विचार करा, खरंच अभ्यास तुम्ही तुमच्या लेवलला करताय का? जर तुमच्याकडून होत नसेल तर नक्की जॉईन करा. आणि याचं टार्गेट किती ते नंतर सांगतो, पण फक्त 3 ते 4 दिवसात किती झालं बघा, 3 ते 4 दिवसात जवळपास 8 टॉपिक, ठीक आहे. त्याच्यानंतर बघा नोट्स देतोय आपण त्यांना, त्याचा विषयच नाही. त्याच्यानंतर 80 शब्दसंग्रह, आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं 80 शब्दांच्या नंतर सांगतोय, हे 80 शब्द तर झालेच झालेत, पण त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं त्यांचं काय झालंय तर बघा 80च्या वर म्हणजे प्लस 100 धरून चला प्रश्न झाले. हे झालं 5, 3, 4 दिवसात. मला सांगा ही पोरं खरंच मागं पडणार आहेत का परीक्षेच्या टायमिंगला? नाही. आता तुम्हीच ठरवा ऍडमिशन घ्यायचं का कसं, कारण ऍडमिशन आता आपण फीस वाढवणार आहे. सध्या फीस आपण फक्त 299 ठेवली, ही फीस 50 ऍडमिशन झाल्याच्या नंतर 500 होणार आहे. सो आता आपलं टार्गेट काय याच्यात, जवळपास 5000 प्लस प्रश्न, ठीक आहे, 50 प्लस टेस्ट, 5000 शब्दसंग्रह, ठीक आहे, त्याच्यानंतर 1000 सॉरी 5000 शब्दसंग्रह झाला, ठीक आहे, त्यानंतर जवळपास 50 प्लस वीकेंड लेक्चर्स. ओके, एवढं लक्षात ठेवा, इतकं करून घेणारे, बाकी सांगायची गरज नाही, तुम्ही 100% करू शकता. बघा जॉईन. आता मी तुम्हाला IMP काय ते सांगतोय. ओके, IMP सांगतो आता. बघा सर हे का सांगितलं तुम्ही आम्हाला, कारण मी तुम्हाला जे नियोजन सांगणार आहे ते जर तुम्ही तुमच्या पद्धतीने केलं तर ठीकच, पण तुम्हाला वाटतं की नाही सर नाही लक्षात तर आपल्या याच्यावर, कारण आपण इथं IMP घेतो, main main topic main main गोष्टीच आपण इथं घेतोय ज्या परीक्षेत येत असतात. ओके, चला आता आपण बघूया पुढचं. बघा आता आपल्याला पोलीस भरतीला विषय कोणकोणते रे पहिले ते पाहू आपण. हा बघा, मराठी, इंग्लिश, सॉरी इंग्लिश नाही हा, सॉरी, हा ते आलं फ्लो मध्ये, नाही तर म्हणजे मास्तरला विषय पण माहित नाही का, आलं फ्लो मध्ये. ठीक आहे, चला मराठी झाला, त्याच्यानंतर गणित, ठीक आहे, त्याच्यानंतर बुद्धिमत्ता, त्याच्यानंतर सामान्य ज्ञान GS GK, weightage 25 25 25 50. मला डिझाईन काढायची सवय नाही आली बरं का, 50 म्हणजे वेटेज दाखवतो तुम्हाला किती आला, आणि त्याच्यानंतर इकडे 25. ओके, असं वेटेज आहे. मग सगळ्यात जास्त कुठे द्यावं लागेल रे भर, याच्यावर भर द्यावा लागेल, बरोबर आहे का, इथं भर द्यावा लागेल, त्याच्यानंतर हे आणि त्याच्यानंतर ते. आलं लक्षात? आता याच्यात पण चालू घडामोडीला जास्त आणि मग बाकी विषय. आलं लक्षात एवढं? बघ आता पुढचं एक एक विषय, मराठी IMP chapters काय काय रे बघा. सर्वात पहिले जास्तीत जास्त विचारला जाणारा प्रयोग, समास, ठीक आहे, त्याच्यानंतर वाक्य रूपांतर, ठीक आहे. त्याच्यानंतर वाक्यपृथक्करण, ठीक आहे. चला त्याच्यानंतर शब्दांच्या जाती, त्याच्यानंतर वर्णमाला, ठीक आहे. त्याच्यानंतर प्रयोग झाला, वाक्यरूपाचा समास झाला, ओके. याच्यानंतर जास्त नाही पण थोड्या प्रमाणात विचारतात काळ, ठीक आहे, म्हणजे IMP चे बरं याचे टॉपिक, ओके. बघा आता एवढे टॉपिक एकदम मेन आहे. बरं मास्तर जर खोटं बोलत असेल तर जायचं मागचे पेपर चेक करायचे TCS IBPS चे, आणि याच्या बाहेर हे चॅप्टर सोडून याच्या व्यतिरिक्त कोणत्या चॅप्टर जास्त क्वेश्चन विचारले गेले ते बघा. एखाद दोन चुकून चुकून विचारले पण डेली याच्यावर क्वेश्चन आहे, डेली डेली याच्यावर क्वेश्चन असतात. आणि मग हे सगळा अभ्यास करूनच आपण ती मेंटरशिप रन करतोय, म्हणून तिथं पोरांकडे सगळं होतंय. शब्द आहे आपला, त्या मेंटरशिपला जो व्यवस्थित करेल ना त्याचा निकालच आणून दाखव. चल बघा हे झाले एवढे चॅप्टर. आता शब्दसंग्रहाचं, शब्दसंग्रह बघा इथं समानार्थी, ठीक आहे. त्याच्यानंतर इथं म्हणी, ठीक आहे. त्याच्यानंतर इथं वाक्यप्रचार, ठीक आहे. त्याच्यानंतर इथं म्हणी वाक्यप्रचार झालं. त्यानंतर अनेक शब्दांबद्दल एक शब्द, म्हणजे शब्द समूहाबद्दल एक शब्द, ओके. हा, आणि या व्यतिरिक्त कंटिन्यू दोन दोन क्वेश्चन असणारा घटक साहित्यिक, साहित्यिक आणि पुस्तके, ओके. इथं दोन प्रश्न दरवेळेस आहेत, आलं लक्षात? हा, आणि पहिले सांगतो मास्तर अक्षर येते, मी पहिले सांगतो आपल्या अक्षराकडे लक्ष देऊ नका. मास्तरच्या भावना कळताय ना, मास्तर काय सांगतंय ते कळतंय ना. कारण विषय काय झालता, ज्यावेळेस देव अक्षर नावाचा दागिना वाटत होता त्यावेळेस मी पंक्तीतच बसलेलो नव्हतो, सुंदर अक्षर, सुंदर सुंदर हस्ताक्षर नावाचा, त्यामुळे मी त्याचा विचार करत नाही आणि आता मी करून फायदा नाही. पण पोरांना समजतंय ना, लक्षात येतंय ना, बस ओके, ते महत्वाचं आहे. हा, तुम्हाला अक्षर नसेल समजत, अक्षर समजून फायदा नाही, मी बोलतो काय ते समजतंय ना, ओके. चला ह्या गोष्टी लक्षात ठेवा सगळे, एवढं मराठीचं करायचं. बरं, इंग्लिश, इंग्लिश कशाला, इंग्लिश नाही सॉरी, गणित. आता मी म्हणणार नाही गणित आणि बुद्धिमत्ताचे हेच चॅप्टर करा, पण गणित प्लस बुद्धिमत्ता बघा याच्यात ना मित्रांनो एक लक्षात ठेवा, कधी पण एक लक्षात ठेवा, याला 50 आहेत मला प्रश्न, किती 50 प्रश्न म्हणल्यावर हा चॅप्टर येईल का तो चॅप्टर येईल का ह्या अजिबात विचार करू नका. सर सकट करा, सर सकट करा TCS IBPS नुसार, कारण रोज जरी 2 तास दिले तरी सगळं होतंय 30 दिवसात. ओके, आलं लक्षात? या गोष्टी लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पुढे आपला आला आता सामान्य ज्ञान. आता सामान्य ज्ञान, आता याच्यात एकीकडे आपण जीके ठेवू आणि एक बाकीकडे जीएस चे विषय, म्हणजे हिस्ट्री, पॉलिटी, इको, ठीक आहे, सायन्स, मग त्याच्यात सगळं झालं, बायोलॉजी, झुलॉजी सगळं आलं. ओके, आणि जीके. इथं तुम्हाला 8 प्रश्न तरी असतात कमीत कमी, 8 नाही की 10च्या वर झाला, 10च्या 10 प्लस राहिले तुमचे जवळपास 15 प्रश्न. तर 15 प्रश्नात तुम्हाला शक्यतो इथं करंटवरच जास्त आहे. मग आता 15 प्रश्न 4 विषय कसे करायचे, तर पॉलिटीला काय करू नका, जे नागरिकशास्त्राचे पुस्तक आहे आपले नागरिकशास्त्र आपण बघा ज्याचं आपल्याला जीवार यायचं लहानपणी तेच वाचा. ठीक आहे. त्याच्यानंतर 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 बघा सगळ्यात महत्वाचं पॉलिटीला लयच वाचायचं असेल तुम्हाला तर 11वी 12वी लय झालं, खूप झाले, अति झालं, 11वी 12वी लय झालं बरं का, एवढं जरी केलं तर ठीक आहे. 11वी 12वीचं राज्यशास्त्र वाचा. ओके. त्याच्यानंतर हिस्ट्रीला काहीच करू नका, ओल्ड हिस्ट्री 11वीचं तेवढं वाचा बस. इकॉनॉमिक्सला काय नाही, वरच्यावर बजेट वाचून जा बस, इकॉनॉमिक्सचं बजेट वाचा बस. आणि एक दोन काय रिलेटेड अर्थशास्त्र रिलेटेड योजना असेल त्यात आपल्या करंटमध्ये कव्हर होणारच. आणि सायन्समध्ये 8वी 9वी 10वीचं बुक्स असेल तेवढं करा. ओके, हे तुम्ही करू शकता, किंवा याच्या जागी तुम्ही तात्याचा ठोकळा जरी वापरला तर चालेल, काही हरकत नाही. पण ज्याला वाटेल की माझा बेस थोडा व्यवस्थित करावा लागेल त्याने हे करा. ओके झालं. आता करंटला काय महत्वाचं आहे, पुरस्कार, योजना. ठीक आहे, चला त्याच्यानंतर पुरस्कार झालं, योजना झालं, त्याच्यानंतर क्रीडा. ठीक आहे, करंट अपडेट, करंट म्हणजे एकदम करंट, एकदम महिन्या 2 महिन्याच्या खाली जसं आता उपराष्ट्रपतीचा राजीनामा असेल या <coughs> सॉरी ह्या गोष्टी त्या याला पण रिलेट करतात, हे लक्षात ठेवा. चला झालं लक्षात, लक्षात आलं का? एवढंच करायचं. आता तुमच्याकडून होत असेल तर करा, पण सर नाही होते आणि उगाच ही बॅच ती बॅच, त्याच्यासाठी तुम्ही मेंटरशिप जॉईन करा, 100% निकाल हो, 100% मी सांगतो. ओके, चला तिथं मी हे सगळं करून घेतोय, उलट ॲडिशनल पण आपण देणार. हे झालं. मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला वर्दी आणायची. वर्दीबद्दल एकच सांगेल, बाकी काही बोलणार नाही. वर्दी ह्या शब्दात एवढी ताकद आहे ना, ह्या शब्दात एवढी ताकद आहे ना, फक्त बापानं जर म्हणलं ना माझं लेकरू पोलीस आहे, तर समोरची जेवढी असतील का मंडळी सगळी गार होतात. आणि ती गार का होतात, तर गार याच्यामुळे होत नाही का काही धाक वगैरे, तर एक आदर, पहिली वर्दीचा आदर, दुसरी गोष्ट वर्दी म्हणजे एक ताकद, आणि वर्दी म्हणजे तिसरी गोष्ट म्हणजे एक स्वाभिमान. ही तीन सूत्री म्हणजे वर्दी आहे. म्हणून वर्दीचा एवढा मान आहे, वर्दीला महत्व आहे. त्यामुळे ती वर्दी आपल्या अंगात आलीच पाहिजे आणि त्यासाठी आपल्याला जिंकायचंय, लढायचं. एवढं बोलतो, थांबतो. धन्यवाद. घेऊ पुढचं.